मराठी में एक कहावत है, निंदकाचे घर असावे शेजारी, निंदक नियरे राखिए आंगन कुटी छबाय. निंदा करने वाले को पास में रखना चाहिए.
Atal Bihari Vajpayee कशा पद्धतीनं मराठी बोलायचे किंवा मराठी बोलू शकायचे ते तुम्ही ऐकलं. Atal Bihari Vajpayee यांचं महाराष्ट्राशी, मराठी भाषेशी अत्यंत जवळचं आणि वेगळ्या पद्धतीचं असं एक नातं होतं. एकोणीसशे पन्नासच्या दशकात जनसंघाच्या प्रचारासाठी किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून Atal Bihari Vajpayee महाराष्ट्रात यायला लागले. महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये सगळीकडे Atal Bihari Vajpayee फिरत असायचे. महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांशी त्यांचे अत्यंत जवळीकीचे संबंध होते. बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर मैत्री होती. पुण्यामध्ये सवाई गंधर्व महोत्सवाला ते यायचे. ते स्वतः एक कवी होते, अत्यंत रसिक मनाचे व्यक्ती होते. त्यामुळं Atal Bihari Vajpayee यांचं महाराष्ट्र प्रेम किंवा महाराष्ट्रातलं येणं जाणं हे जवळजवळ पन्नास साठ वर्ष अगदी त्यांच्या ऍक्टिव्ह इयर्सच्या शेवटच्या काळापर्यंत चालूच राहिलं. पण Atal Bihari Vajpayee यांचं जसं महाराष्ट्राशी एवढं कनेक्शन आहे, तसंच Atal Bihari Vajpayee यांचं कोल्हापूरशी देखील एक अशाच पद्धतीचं नातं होतं, जे त्यांनी शेवटपर्यंत जपलं. Atal Bihari Vajpayee यांच्या कोल्हापूरमधल्या आठवणींच्या बद्दल बोलूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. आज Atal Bihari Vajpayee यांचा जन्मदिवस आहे. Atal Bihari Vajpayee यांची आज एकशे एकवी जयंती. Atal Bihari Vajpayee यांचं कोल्हापूरशी एक वेगळ्या पद्धतीचं नातं होतं. पहिल्यांदा Atal Bihari Vajpayee कोल्हापुरात आले ते एकोणीसशे सत्तर साली. एकोणीसशे सत्तर साली कोल्हापूरमध्ये जनसंघातर्फे सामाजिक समता परिषदेचं आयोजन केलेलं होतं. या कार्यक्रमासाठी Atal Bihari Vajpayee पहिल्यांदा कोल्हापूरमध्ये आले होते. त्यावेळी ते लोकसभेचे खासदार होते. त्यामुळे एक खासदार कोल्हापुरात येणार म्हटल्यानंतर जे त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे किंवा ते त्यांचं स्वागत व्हायला पाहिजे, अशाच पद्धतीचं स्वागत कोल्हापूरमध्ये करण्यात आलं. कोल्हापूरमध्ये Atal Bihari Vajpayee यांचं जसं स्वागत झालं तसं त्यांच्या येण्याला विरोध देखील झाला. कोल्हापूरमधल्या डाव्या पक्षांनी त्यांना विरोध केला. कोल्हापूरमध्ये तेव्हा शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व होतं. एकोणीसशे सत्तर साली Atal Bihari वाजपेयींचा राजमाता जिजाऊ हायस्कूलच्या पटांगणावरती सामाजिक समता परिषदेचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमानंतर वाजपेयींची एक सभा देखील झाली, ती खासबाग मैदानाच्या जवळ झाली. ही सभा उधळून लावायचा प्रयत्न देखील तेव्हाच्या कोल्हापुरातल्या डाव्या पक्षांनी केला होता, पण त्यामध्ये ते यशस्वी झाले नाहीत. त्यामुळे Atal Bihari Vajpayee त्यानंतर देखील दरवर्षी कोल्हापुरात येत राहिले. कोल्हापूरमध्ये त्यांचे य ह जोशी, वी ना सांगलीकर असे अनेक मित्र होते, स्नेही होते. जगदीश खेबुडकरांसारखे कवी होते, ते देखील वाजपेयींचे अत्यंत जवळचे मित्र होते. खेबुडकर आणि वाजपेयी दोघे देखील कवी होते, त्यामुळे त्यांचं एक वेगळं नातं होतं, एक कवी असण्याचं एक वेगळं नातं होतं. वाजपेयींनीच खेबुडकरांना पहिल्यांदा शीघ्र कवी असं म्हटलं होतं, कारण वाजपेयीचा कार्यक्रम जेव्हा व्हायचा होता त्या कार्यक्रमाच्या बरोबर अगोदर काही मिनिटातच खेबुडकरांनी वाजपेयींच्या स्वागतासाठी एक स्वागत गीत लिहिलेलं होतं. त्यामुळे एकोणीसशे सत्तर नंतर वाजपेयींचं कोल्हापूरमध्ये येणं जाणं असंच राहिलं. वाजपेयी हे स्वतः अतिशय पंडित होते, म्हणजे त्यांचा सर्व विषयांचा अतिशय खोल अभ्यास होता, त्यांचं वाचन प्रगाढ होतं. त्यामुळे वाजपेयींनी कोल्हापूरमध्ये आल्यानंतर कोल्हापूरमधल्या अनेक गोष्टी पाहिल्या, कोल्हापूरचा इतिहास त्यांना माहिती होता.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी करता करता एकोणीसशे एकोणऐंशी साली वाजपेयींची एक आठवण आहे. एकोणीसशे एकोणऐंशी साली वाजपेयी भारताचे परराष्ट्र मंत्री होते आणि त्याच काळात ते कोल्हापूरला आले होते. कोल्हापूरमध्ये आल्यानंतर त्यांनी महालक्ष्मी मंदिरमध्ये दर्शन घ्यायला जायचं ठरवलं. हा त्यांचा नेहमीचा राबता होता, त्या पद्धतीने ते महालक्ष्मीला गेले. तिथं जाऊन त्यांनी महालक्ष्मीबद्दल, अंबाबाईबद्दल, तिथल्या इतिहासाबद्दल तिथल्याच लोकांना सांगायला सुरुवात केली. म्हणजे वाजपेयींचा इतका अभ्यास होता. जसं महालक्ष्मी मंदिर झालं त्यानंतर मग वाजपेयी नेहमीप्रमाणे रंकाळ्यावर गेले. रंकाळ्यावर जेव्हा ते गेले तेव्हा तत्कालीन कोल्हापूरचे जे आमदार होते श्रीपतराव बोंद्रे हे देखील त्यांच्यासोबत होते. तेव्हा वाजपेयींनी रंकाळ्याच्या तलावामध्ये जो एक संध्यामठ आहे तो पहिल्यांदा पाहिला. कोल्हापूरचा रंकाळा तलाव तुमच्यापैकी अनेकांनी पाहिला असेल, अनुभवला असेल. या रंकाळा तलावामध्ये तुम्ही एक गोष्ट अनुभवली असेल ती म्हणजे इथं एक दगडी खांबांवर रचलेला एक प्राचीन असं मंदिर आहे. साधारणतः आठशे ते अकराशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे असं सांगितलं जातं. हे मंदिर शिलाहारकालीन किंवा त्यापूर्वीचं देखील असू शकतं. या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे रंकाळ्याचा जो तलाव आहे या तलावाच्या पाण्यामध्ये वर्षभर हे मंदिर राहतं. जेव्हा उन्हाळ्यामध्ये रंकाळ्याच्या तलावाचं पाणी कमी होतं त्यावेळेला हे मंदिर वर येतं आणि या मंदिरामधली मूर्ती दिसायला लागते. जेव्हा Atal Bihari Vajpayeeंनी पहिल्यांदा संध्यामठ पाहिला, म्हणजे हे मंदिर पाहिलं, तेव्हा त्यांनी श्रीपतराव बोंद्रेंना सांगितलं की या मंदिराला काय म्हणतात. तेव्हा श्रीपतराव बोंद्रे म्हणाले की याला संध्यामठ म्हटलं जातं. त्यानंतर लगेचच वाजपेयींनी बोलायला सुरुवात केली. वाजपेयी म्हणाले याला संध्यामठ म्हणतात, याचा अर्थ इथे त्रिकाल संध्या होत असणार आणि हे एक शिवमंदिर असणार आहे. वाजपेयींचा मंदिरांचा, तिथल्या संस्कृतीचा, अशा अनेक गोष्टींचा इतिहासाचा अभ्यास होता. वाजपेयींनी जे सांगितलं ते अगदी तंतोतंत खरं होतं. तिथं त्रिकाल संध्या होत होती म्हणूनच कदाचित त्याचं नाव संध्यामठ पडलं असावं ही शक्यता जरी असली तरी हे एक शिवमंदिर आहे. तिथं एक नंदीची मूर्ती आहे, एक शंकराची पिंड आहे. ही गोष्ट कोल्हापूरच्या अनेक लोकांनी पाहिलेली आहे. अनेक लोक दरवर्षी उन्हाळ्यामध्ये जेव्हा हे मंदिर पाण्यातून वर येतं तेव्हा तिथे जात असतात, दर्शन घेत असतात. संध्यामठाचं रक्षण करायचं किंवा त्याची जी पडझड होते आहे ती थांबवण्याचा प्रयत्न देखील अनेक वेळा कोल्हापुरात केला जातो. पण कोल्हापूरमध्ये या गोष्टीकडे फारसं लक्ष कोणी देत नाही, कारण कोल्हापूरमधल्या इतर अनेक प्रश्न लोकांच्या समोर असतात. पण वाजपेयींचं पांडित्य बघा, वाजपेयींचा अभ्यास बघा, सहजपणे त्यांनी या मंदिराकडे पाहिलं आणि यांनी एका मिनिटात सांगून टाकलं की हे शंकराचं मंदिर आहे. असे होते वाजपेयी. वाजपेयी हे भारताचे पंतप्रधान होते. अत्यंत कठीण काळामध्ये त्यांनी भारताचं नेतृत्व केलं, भारताला एका मोठ्या उंचीवर नेलं. भारतासाठी त्यांनी अणुचाचणी करून भारताला एक आण्विकदृष्ट्या सक्षम असं राष्ट्र बनवलं. वाजपेयींचं कॉन्ट्रीब्युशन या देशासाठी मोठं आहे. त्यामुळेच आज वाजपेयींचा हा वाढदिवस संपूर्ण देश साजरा करतोय. वाजपेयींच्या आणि कोल्हापूरच्या कनेक्शन बद्दलची, या नात्याबद्दलची ही आठवण तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.